आज आपण भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आपल्याला हे माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगातील सर्वश्रेष्ठ संविधान दिलं. पण तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा संविधान बनत होतं तेव्हा ब्रिटिशांसोबतच पाकिस्तानची मागणी करणारे बॅरिस्टर जिना भारताची बदनामी करत होते. त्यांचं म्हणणं होतं की भारताची संविधान सभा ही फक्त हिंदूंची सभा आहे, यात मुस्लिमांना काहीही स्थान नाही. पण या आरोपांना चोख उत्तर कोणी दिलं असेल तर ते स्वतः त्यावेळच्या भारतीय मुस्लिम नेत्यांनी. आज आपण अशाच काही मुस्लिम नेत्यांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी ठणकावून सांगितलं होतं की आम्ही आधी भारतीय आहोत आणि शेवटीही भारतीयच राहू. गोष्ट आहे 1946ची. संविधान सभा बनली होती तेव्हा मुस्लिम लीगने त्यावर बहिष्कार टाकला होता. ब्रिटनचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल सुद्धा भारताला हिणवत होते. परिस्थिती अशी होती की मुस्लिमांसाठी राखीव असलेला 78 पैकी 73 जागा मुस्लिम लीगने जिंकल्या होत्या. त्यामुळे जगाला असं वाटत होतं की भारताचे मुस्लिम संविधान सोबत नाहीतच. पण खरी गंमत पुढे आहे. जुलै 1947 मध्ये जेव्हा फाळणी पक्की झाली तेव्हा मुस्लिम लीगच्या तिकिटावर निवडून आलेल्या 27 मुस्लिम सदस्यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यांनी पाकिस्तानात जायला साफ नकार दिला. ते भारतातच थांबले आणि त्यांनी संविधान सभेत सामील होऊन सांगितलं की आमची निष्ठा फक्त आणि फक्त भारताशी आहे. यातलेच एक होते बिहारचे तजम्मुल हुसेन. 1949 मध्ये संविधान सभेत बोलताना त्यांनी जे भाषण दिलं ते ऐकून आजही अंगावर काटा येतो. तजम्मुल हुसेन म्हणाले होते की आम्ही आधी भारतीय आहोत आणि आम्ही भारतीय म्हणूनच राहू. भारताच्या सन्मानासाठी आम्ही लढू आणि त्यासाठी मरायलाही तयार असू. भारतीयांमध्ये फूट नको, त्यामुळे आम्हाला धर्माच्या आधारावर आरक्षण नको आहे. आरक्षणाचा अर्थ फूट पाडणे असा होतो. ईश्वरासाठी आमच्यापासून हे आरक्षण लांबच ठेवा आणि आम्हाला तुमच्या खांद्याला खांदा लावून चालू द्या. विचार करा, किती मोठी गोष्ट होती ही. तसंच हसरत मोहानी यांचं नाव तुम्ही ऐकलं असेलच. त्यांनी तर संविधान सभेत थेट सांगितलं होतं की मुस्लिमांना अल्पसंख्याक का म्हणता? आम्हाला अल्पसंख्याक म्हणणं हा आमचा अपमान आहे. जोपर्यंत मुस्लिम लीग होती तोपर्यंत आम्ही वेगळे होतो, पण आता आम्ही या देशाचे समान नागरिक आहोत. BH Zaidi जे रामपूरचे प्रतिनिधी होते त्यांनी सुद्धा सांगितलं की भारताच्या इतिहासात हिंदूंनी कधीच अल्पसंख्याकांचा छळ केलेला नाही, त्यामुळे आम्हाला वेगळ्या संरक्षणाची काही गरज नाही. थोडक्यात काय तर जिना आणि ब्रिटिशांनी कितीही अफवा पसरवल्या तरी भारताच्या संविधान निर्मितीत मुस्लिम नेत्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं होतं. त्यांनी आरक्षण नाकारलं, फूट नाकारली आणि लोकशाही भारताचा पाया रचण्यात मोलाचा वाटा उचलला. प्रजासत्ताक दिनानिमित्त या अनोख्या इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.